मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. करमाळा येथील I P S अधिकारी अंजली कृष्णा यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक फोन केला. फोनवरचं ते संभाषण सगळ्या भारतभर वितरित झालं. अजितदादा पवार हे त्या I P S अधिकाऱ्यांना फोनवर उत्खननाची कारवाई थांबवा असं सांगतायत. अजितदादा पवार हे त्यांना मला तुमच्याबद्दल कारवाई करावी लागेल म्हणून एकेरी भाषेत बोलतायत असं दिसतंय. अजितदादांच्या या व्हिडिओची दखल राष्ट्रीय पातळीवरच्या अनेक वाहिन्यांनी घेतली, यूट्यूबवरच्या अनेक चॅनल्सनी घेतली. अजित पवार यांचं हे टर्रेबाज वागणं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाही. कुणीतरी कार्यकर्ता राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन करतो आणि सांगतो की माझ्या गावात उत्खननाच्या बाबतीत कारवाई करायला कुणीतरी I P S अधिकारी आलेले आहेत, त्यांना थांबवा. तातडीनं राज्याचे उपमुख्यमंत्री त्या I P S अधिकाऱ्यांना फोन करतात आणि सांगतात की तुमची ही कार्यवाही थांबवा. हा प्रकार कायदा सुव्यवस्थेसाठी चांगला नाही. कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचे फोन करून आपल्या नेत्यांना अडचणीत आणू नये. पहाटे सहा वाजता उठणारे, विकास कामांच्या बाबतीत राजकारण न करणारे, धडाक्यानं कामं करणारे, जागेवर निर्णय घेणारे एक चांगले प्रशासक म्हणून अजितदादा पवार यांना महाराष्ट्र ओळखतो. अजितदादांचा कामाचा धडाका आणि गती ही भल्या भल्यांना अचंबित करणारी. जागेवर निर्णय घेणारे दादा आणि सतत विकास कामांसाठी पळणारे दादा हे महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. परंतु एखाद्या I P S अधिकाऱ्याला तू मला ओळखलंस का, मी तुला धडा शिकवीन अशी भाषा बोलणारे दादा हे महाराष्ट्रानं या निमित्तानं पहिल्यांदा पाहिले. अमोल मिटकरी नावाचा अजित पवारांच्या पक्षाचा विधान परिषदेतला एक आमदार आहे सद्गृहस्थ, त्यानं ट्विटरवर एक ट्विट केलं आणि I P S अधिकारी अंजली कृष्णा यांच्या जात पडताळणीच्या प्रमाणपत्रांची यू पी एस सीने चौकशी करावी अशा प्रकारची मागणी केली. अमोल मिटकरी या सद्गृहस्थांनी अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून आजपर्यंत अनेकदा अनेक ट्विट करून सार्वजनिक ठिकाणी बोलून अजित पवारांना कुठला फायदा तर करून दिलेला नाही, परंतु अजित पवारांची सातत्यानं बदनामी केलेली आहे असं आपल्या निदर्शनास येईल. अमोल मिटकरी यांनी आज हे ट्विट माघारी घेतलं. मी चुकून घेतलं, पक्ष नेतृत्वाच्या विचाराशिवाय मी हे ट्विट केलेलं होतं आणि पक्षाच्या धोरणाशी विसंगत आहे म्हणून हे ट्विट मी माघारी घेतोय अशा प्रकारचं स्पष्टीकरण सांगण्याची वेळ मिटकरींवर आली.
दादांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की दादा तुमचे कार्यकर्ते सांभाळा. दादांना अडचणीत आणणारे त्यांचे कार्यकर्ते आहेत, दादांना अडचणीत आणणारे त्यांचे नेते आहेत. न होणारी कामं ते अजित पवारांना सांगतात, चुकीचं फिडिंग देतात आणि अजित पवारांना शासकीय कामामध्ये हस्तक्षेप करायला भाग पाडतात. असा प्रकार जर वारंवार होऊ लागला तर अजितदादांची प्रतिमा अधिक मलिन झाल्याशिवाय राहणार नाही. अजितदादांकडे महाराष्ट्रातली जनता भावी मुख्यमंत्री म्हणून पाहते आहे. या भावी मुख्यमंत्र्याचं वर्तन हे मुख्यमंत्र्याच्या पदाला शोभेल असं असलं पाहिजे. एक टर्रेबाज गावरान पुढारी या प्रतिमेतनं दादांनी स्वतःला बाहेर काढण्याचा स्वतःही प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. अंजली कृष्णा यांचं संयमी वागणं, संयमी बोलणं, तुम्ही स्वतः मला माझ्या मोबाईलवर फोन करा हे सांगणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या पदाची उंची वाढवून जाणाऱ्या गेल्या. अंजली कृष्णा यांची I P S म्हणून असलेली कारकीर्द, त्यांचं वय, त्यांनी आत्मविश्वासानं राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फेस केलेला प्रकार, या सगळ्या गोष्टी त्यांच्याबद्दलचा सामान्य लोकांमध्ये असलेला आदर वाढवून गेला. या सगळ्या प्रकरणाबद्दल काँग्रेस काही बोलत नाही. या सगळ्या प्रकरणाबद्दल उद्धव ठाकरे यांची शिवसेना फारसं काही आंदोलन करत नाही. नेहमीसारखे एकटे संजय राऊत बोलतात आणि विषय संपून जातो. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दादांचं चुकलं असंही म्हणत नाहीत. काही वेळ गेल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे अजितदादांना क्लीन चिट देतील आणि दादांचं काही चुकलंच नाही हे जाहीरपणानं सांगतील. हे सगळे प्रकार यथावकाश होतील, परंतु आजच्या या घटनेमुळे भारतभर महाराष्ट्राची प्रतिमा नक्की मलिन झाली. एखाद्या I P S अधिकाऱ्याचा अवमान करणं, त्याच्या कामात हस्तक्षेप करणं हा अजित पवारांचा स्वभाव नाही हे दादांना जवळून ओळखणारे अतिशय स्पष्टपणानं सांगतील. परंतु कार्यकर्त्यांनी फोन केला की त्याचं काम करण्यासाठी पाठीमागं लागायचं आणि पळायचं आणि अधिकाऱ्यांवर अरेरावी करायची, हा प्रकार सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थांबवण्याची वेळ आलेली आहे. विशेषतः हा प्रकार अजितदादांसारख्या अतिउत्साही नेत्यानं तातडीनं थांबवला पाहिजे. अंजली कृष्णा यांच्या या प्रकरणामध्ये शासकीय कामामध्ये हस्तक्षेप केला म्हणून वीस लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केला. जर या वीस लोकांमध्ये विरुद्ध गुन्हा दाखल केला असेल तर फोन करून हस्तक्षेप करणाऱ्या अजित पवारांवर काय कार्यवाही करणार याचं स्पष्टीकरण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः देण्याची वेळ आलेली आहे. सगळ्या राष्ट्रीय चॅनल्सनी आणि स्थानिक चॅनल्सनी या प्रकरणाची दखल घेतली आणि अजितदादांवर कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. अजितदादांचं हे वर्तन महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री या पदाला शोभणारं नाही.
I P S अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा आणि मोठेपणा हा सांभाळला गेला पाहिजे. त्यांच्याकडून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असत्या तर त्यांच्यावर नंतर कारवाई करता आली असती, परंतु प्रत्यक्ष कारवाईच्या ठिकाणी I P S अधिकारी गेलेले असताना तुम्ही तुमचं काम थांबवा, मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आदेश करतो आहे, तुम्ही बिलकुल जागेवर थांबा, असा प्रकारचा अरेरावीचा बोल त्यांना बोलणं ही गोष्ट या अधिकाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची करणारी गोष्ट आहे. भविष्यात चांगले I P S officer, चांगले I S officer महाराष्ट्रामध्ये नोकरीसाठी येणार नाहीत, आम्हाला महाराष्ट्रात जायचं नाही एवढंच हे अधिकारी सांगतील. एकेकाळी बिहारमध्ये जायला I A S अधिकारी आणि I P S officer तयार नव्हते, तसा प्रकार महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो याची जाणीव महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. अधिकाऱ्यांना त्यांचं काम करू द्यात, कायद्याला त्यांचं काम करू द्यात, आपल्या उत्साही कार्यकर्त्यांना आवरा आणि महाराष्ट्राची बदनामी थांबवा असं महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि सगळ्या मंत्र्यांना या निमित्तानं सांगणं आहे. जय भवानी, जय शिवाजी.